घडलेल्या लैंगिक अत्याचार विरोधात काळी फीत बांधून महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध. दिवसेंदिवस महाराष्ट्रात महिलांवरील लैंगिक अत्याचाराविरोधात संपूर्ण देशामध्ये निषेध व्यक्त केला जातोय. याच अनुषंगाने कल्याण डोंबिवली उल्हासनगर येथील महाविकास आघाडी यांच्या वतीने पूर्ण शहरांमध्ये निषेध आंदोलन करण्यात आलं. आपल्या हाताला, तोंडाला, दंडाला काळी फीत बांधून जाहीर निषेध करण्यात आला. या सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. ज्या नराधमाने चिमुकल्या शाळकरी मुलींवर अमानुष लैंगिक अत्याचार केलं त्या बदमाश नराधम आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून महिलांनी आक्रोशमध्ये घोषणाबाजी करत सरकारचा जाहीर निषेध केलाय. आंदोलनात सामील झालेल्या सर्व महिलांनी विशेष मागणी करत आपला रोष व्यक्त केला. या प्रसंगी महेश तपासे, सचिन पोटे, राकेश मुथा, कांचन कुलकर्णी, धनंजय बोराडे, भगवान भालेराव, अंजली साळवे, वसुधा बोराडे, जया कैलास तेजी, शरद पाटील आणि महाविकास आघाडीचे सर्व महिला आणि पुरुष कार्यकर्ता आणि याशिवाय मुलींचा सहभाग मोठ्या संख्येने दिसून आला.
अरे मिंदे सरकारचं करायचं काय? मिंदे सरकार होशियार.
घ्यायचं नाही अंगावर, घ्या म्हणा, घेतलंय ना, घ्या. नडायचं माहिती आहे.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या,
अक्षय शिंदेला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
खाली डोकं वर
आवाज कोणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो.
3.5-4 वर्षाच्या दोन मुलीवर अत्याचार होतोय, त्याच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन जनप्रक्षोभ माजतोय. स्थानिक जनता, पालक उत्स्फूर्त आंदोलन करतायत. त्या आंदोलनकर्त्यावर सरकार कारवाई करते. मागणी काय होती की त्या जो अपराधी आहे त्याला फाशी द्या. त्या 3.5 वर्षाच्या किंवा 4 वर्षाच्या मुलीचा त्याच्या गेल्या 8-10 दिवसामध्ये कसा छळ झाला. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तक्रार घ्यायला 12-12 तास, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथं वाट बघायला लागते 12-12 तास. म्हणजे संवेदनशील प्रशासन आहे, संवेदनाहीन शासन आहे. त्याच्या निषेधार्थ तिथल्या लोकांनी उत्स्फूर्त बंद म्हणजे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज केला, अश्रुधूर केली, त्यांना जो पोलीस कस्टडीमध्ये टाकलं. म्हणजे लोकांनी बोलायचंच नाही का? आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये अतिशय कायदा आणि सुव्यवस्था पूर्ण बिघडलेली आहे. यांच्या काळामध्ये महिलांवरती अत्याचार, गुन्हेगारी वाढते. आणि आता आपण या ठिकाणी बघतो, या ठिकाणी जवळपास 10-12 हे असे डान्स बार आहेत. मध्यंतरी डान्स बार बंद करण्याची सरकारने काढलं, पण आता अगदी जोरजोरात चालू आहेत. हे अशा प्रकारचं शासन हे निष्क्रिय आहे. हे लोकांच्या कामासाठी नाही आहे, विकासासाठी नाही आहे. इथं शासन करते हे तोडफोडीच्या राजकारणामध्ये बसलेले आहेत, त्यामुळे लोकांवर अत्याचार होत आहे, अन्याय होता, अत्याचार होत आहेत. आणि त्या सरकारला जागा करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदचं आंदोलन केलं होतं. काल सकाळी माननीय उच्च न्यायालयाने अगदी ते फिर्यादी होता त्याला झापत होते की तुम्ही आमच्याकडे का आला, हे तुमचं पॉलिटिकल मोटिवेटेड आहे. आणि दुपारनंतर अचानक कोर्टाला जाग आली, कोर्टाने सांगितलं नाही, हे आंदोलन बेकायदेशीर आहे. अशा प्रकारचं सरकार आणि अशा प्रकारचं कोर्ट जर 1947 पूर्वी असतं तर आता पण आपल्याला स्वातंत्र्य मिळालंच नसतं. कारण महात्मा गांधींनी चळवळ केली, असहकार आंदोलन केलं, बंद केले, हे असंच केले नाहीत. लोकांनी बलिदान दिलं, त्याचबरोबर असहकार चळवळ सुरू होती. आणि म्हणून या बंदच्या आणि अशा प्रकारच्या संविधानाने दिलेला आम्हाला, त्यानंतर तो संविधान आहे तर आम्हाला अधिकार दिलेला आहे की शांततापूर्ण पद्धतीने लोकांचा जन आक्रोश हा बाहेर निघावा, नाहीतर त्याला वेगळं वळण मिळतं. हा दाबण्याचा प्रयत्न त्याचा उफाळून येऊन एक दिवस या महाराष्ट्रामध्ये एक विचित्र उत्क्रांती घडेल. म्हणून महाविकास आघाडीने काल ठरवलं होतं की बंद करायचं, परंतु हायकोर्टाने त्याला बंदी घातली. मी पुन्हा सांगतो की अशा प्रकारचं सरकार त्या काळी असतं तर आतापर्यंत आम्ही गुलामच असतो आणि तीच गुलामगिरी पुन्हा आणण्याचा प्रयत्न या सरकारचा चालू आहे. त्याच्या निषेधार्थ काल महाविकास आघाडीने त्या मुलीला न्याय मिळेपर्यंत आम्ही निषेधाचे आंदोलन करणार, लोकांना जागृत करायचं काम, लोक जागृत झालेलेच आहेत.
आबा, लाडकी
पण योजना नको आम्हाला, 1500 आम्हाला काय होणार नाही, तुमचं राशन फुकट, पण आम्ही जे आहे आमच्या कच्च्या बच्च्या मुलाबाळांचं, आम्ही आमच्या मुलीबाळी या सुरक्षित राहावं एवढीच मागणी करा. माणूस जगतो तर या मुलांसाठी, पुढची पिढी, या पुढचं भविष्य तेच जर धोक्यात आहे, शाळा या धोक्यात आहेत, रस्त्यावर अपराध घडत आहेत, रस्त्यावर नंग्या तलवारी फिरणारी गांजा पिणारी मुलं फिरतायत, कसे सुरक्षित असणार आहेत? आणि म्हणून हा जन प्रक्षोभ आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे निषेधाचे आंदोलन आहेत. आम्ही या सरकारचा निषेध करतो आणि अशा प्रकारचा अपराध पुन्हा या महाराष्ट्रात होऊ नये. या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले यांच्या विचारधारेचा महाराष्ट्र आहे. पण इथं गलिच्छ राजकारणामुळे महाराष्ट्र एक वेगळ्या दिशेला चाललेला आहे, एक अराजकतेकडे हा देश चाललेला आहे, महाराष्ट्र चाललेला आहे.
तुम्ही आरोपीला फाशी द्यायची मागणी केली आता, ते काय आहे त्याच्यामध्ये?
होय.
घेतली पाहिजे, फाशी दिली पाहिजे का?
CCTVमध्ये प्रदर्शित झालेले आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या अपराधाला तात्काळ दंड शिक्षा झाली पाहिजे, फाशी शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून जरब बसेल आणि असे प्रकार पुन्हा या महाराष्ट्रात होणार नाही.
काय तुम्ही आज लाडकी बहीणचा बोर्ड घेतलाय, तुम्हाला काय वाटते आज या आंदोलनाबद्दल?
झालेल्या इलेक्शनमध्ये समजलंच असेल की वोटची कडकी झाली म्हणून बहीण आज लाडकी होते. 1500 रुपयाची भीक नको आहे, आम्हाला सुरक्षा हवी आहे. जिथे तुम्ही सांगतात की महिलाला पुढे घेऊन गेलं पाहिजे, शिक्षण दिलं पाहिजे, जर शिक्षण घेताना ती सुरक्षित नसेल तर भविष्य कोणाचं सुरक्षित असणार आहे?
माझं नाव साक्षी कदम आहे. बदलापूरमध्ये झालेल्या घटनेसाठी आम्ही इथं आंदोलन करत आहोत. ह्याच्यासाठी महिलांना, मुलींना सुरक्षा द्यायला पाहिजे, ही सरकारकडनं विनंती आहे. आणि बदलापूरमध्ये झालेल्या घटनेमुळे सरकार पोलिसांनी घेतली नाही कंप्लेंट, यासाठी पोलिसांकडे विनंती आहे, सरकारकडे विनंती आहे की महिलांना आणि मुलींना सुरक्षित ठेवलं पाहिजे आणि सर्व महिलांसाठी केलं पाहिजे. आम्ही इथं म्हणून आंदोलनासाठी इथे उभारले आहे.
तू कुठे जाते कामाला आहे काय कॉलेजला जाते?
मी आता 10वी झाली, मला 11वीचं ॲडमिशन करायचं कॉलेजमध्ये.
तुझं काय म्हणणं आहे आणखी याच्याबद्दल, मुलींबद्दल? असं तुम्ही जर जाता कॉलेज
आता पुढच्या टायमाला आम्ही लोक जाणार कॉलेजला, तर आमच्याबद्दल कोणत्या मुलीबद्दल, महिलांबद्दल कोणी काय हे नाही व्हायला पाहिजे आणि आरोपीला फाशी दिलीच पाहिजे, हीच विनंती सरकारकडे.
तिघांचा घ्या.
शिंदे. आम्ही मुली आता घरात आणि बाहेर कुठे देखील सुरक्षित नाही आहोत. आताच बदलापूरमध्ये दोन मुलींवर, ज्या लहान मुलींवर अत्याचार झाले, ती कंप्लेंट देखील पोलिसांनी अजून घेतली नाही. 24 घंटे तसंच त्या आई वडिलांनी तिथे ठेवलं. त्यासाठी सरकारला एकच विनंती आहे की त्या आरोपीला फाशी शिक्षा झालीच पाहिजे. जर त्याला तसं नाही केलं तर बाकीचे देखील तसेच करतील. आणि आम्ही मुली बाहेर देखील आता कुठे जाऊ शकत नाही, कुठे शिक्षणासाठी देखील जाऊ शकत
म्हणजे मुली सुरक्षित नाही, महिला मुली सुरक्षित नाही असं तुमचं म्हणणं आहे?
महिला कुठे सुरक्षित नाही आहेत. लहान आणि मोठ्या सगळे सारखेच झाले. त्यांना घरातून बाहेर निघण्याची तर परवानगीच नाही आहे अशा लोकांमुळे. तर त्यांना असं सोडून दिलं तर पुढे देखील असंच खूप काही होणार. मग मुलींना जन्मताच मारलं पाहिजे असं वाटेल सर्व आई वडिलांना. त्यांना आता शाळेत देखील सवलत नाही आहे, काय नाही आहे, तर त्याला फक्त फाशी शिक्षा दिलीच पाहिजे असंच आमची विनंती आहे.